आपल्या स्वप्नातलं स्वतःचं घर असावं, आपला प्लॉट असावा असं प्रत्येकाला वाटतं, परंतु वाढत्या महागाईमुळे या गोष्टी फक्त स्वप्नातच राहतात असं अनेकांना वाटत असेल तर आता घाबरण्याची गरज नाही, कारण श्री समर्थ असोसिएशन्स सर्व्हिस अव्हेन्यू घेऊन येत आहे दहा वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवासह पंढरपूर शहराचा वैभवी प्रकल्प Krishnai star avenue. One B H K, two B H K luxurious bungalow ready पोझिशनमध्ये उपलब्ध सुविधा, जवळ सिटी बस स्टॉप, भरपूर पाणी, प्रदूषण मुक्त निसर्गरम्य परिसर, सीसीटीव्ही निगराणीखाली परिसर, लोन सुविधा उपलब्ध, पार्किंग, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल जवळच, त्याचप्रमाणे ओपन जिम व नाना नानी पार्कची सुविधा. सुलभ हप्त्यानेही आपण आपले घर खरेदी करू शकता. चला तर मग वाट कसली बघताय? पटकन कृष्णाई स्टार अव्हेन्यू मध्ये घर खरेदी करा व आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवण्याची तयारी करा. आमचा पत्ता कृष्णाई स्टार अव्हेन्यू, गट नंबर ब्याऐंशी ओब्लिक दोन ओब्लिक दोन ब, पै वन इसबाई वांगीकर नगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस चौतीस अठ्ठावीस तेवीस आणि अठ्ठ्याण्णव नव्वद ऐंशी झिरो दोन झिरो दोन. सोलापूर इथं विजेचा शॉक लागून मुलीचा मृत्यू. सोलापूरच्या नीलमनगर परिसरात आज एक हृदयद्रावक घटना घडली आहे. विजेचा शॉक लागून एका तेरा वर्षीय मुलीचा मृत्यू झाल्याची दुःखद बातमी समोर आली आहे. समृद्धी सिद्धेश हिरेमठ, वयवर्ष तेरा, राहणार नीलमनगर, सोलापूर असं मृत्यू झालेल्या मुलीचं नाव आहे. ही घटना आज दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजेच्या सुमारास नीलमनगर येथील एका घरात घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार समृद्धी सिद्धेश हिरेमठ ही मुलगी घरात पाणी भरल्यानंतर चालू असलेल्या पाण्याच्या मोटरचा पिन काढण्याचा प्रयत्न करत होती. यावेळी तिला विजेचा जोरदार शॉक लागला आणि तिचा जागीच मृत्यू झाला. स्थानिकांनी तिला तात्काळ सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात म्हणजे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, परंतु डॉक्टरांनी तपासणी अंती तिचा आधीच मृत्यू झाल्याचं घोषित केले.
संकेत रवींद्रकुमार विभूते. अ, सकाळी पाणी भरताना माझ्या बहिणीला अ, चुकून अ, करंट लागला, पण तो जरा जास्त ताक ताकदीने लागल्यामुळं ते मयत झालेलं आहे. पाणी भरताना झालेलं आहे. बाकीचं काय वै- वैयक्तिक असं काय नाही.
तुम्हाला कसं तुम्हाला कसं कळलं?
शेजारी पाजाऱ्याने ॲड तर दवाखान्यात आणलं. शेजाऱ्याने खूप मदत केली यासाठी.
हां, मु- बहिणीचं नाव सांगा तुमच्या पूर्ण.
बाकी काय. समृद्धी सिद्धेश हिरेमठ.
बरं, अं, काय करत होत्या त्या?
ते शाळेला आहे सातवीला.
शाळेत. ओके.
मी सुदर्शन साका. मी अचानक घरात झोपलेलो होतो अजून. मग मला ओरडा आवाज आवाज आला. आल्यावर मी उठून पळत गेलो. तसंच पळत येताना तिथं त्यांच्या आईने त्याला पकडून होते. त्यांनी पलक काढताना ते पोरीला शॉक लागला. शॉक लागताना ती पोरगी पळत असताना मी जाऊन त्या पोरीला पकडलो. पकडून अचानक अचानकच एकदम चट झटके आल्यासारखं झालं. तोंड जीभ चावल्या गेलं सर्व एकदम खाली पडल्यासारखं झालं. आम्ही छाती ते सर्व दाबून सर्व हे केल्यावर थोडं जर होश आल्यासारखं झालं. मग तसंच आम्ही ते आमच्या बाजूला रिक्षावाला त्यांनी होता ते मित्र, ते रिक्षामध्ये घालून लगेच आम्ही आशीर्वाद हॉस्पिटलला गेलो. आशीर्वाद हॉस्पिटलपासून आम्हाला त्यांनी म्हणले की सिरियस पेशंट तुम्ही याला सीला जा म्हणून सीला पाठवलं आम्हाला.
काय मुलीचं नाव काय, वय वर्ष किती?
मुलीचं नाव अं, समूह समू समृद्धी हिरेमठ.